अभंग शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांचा अत्यंत महत्वाचा. आणि या अभंगामधून श्रीमंत शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, ते श्रीमंत जगद्गुरु तुकोबा दररोज आहे ना बसलेलं आपलं टिपण, सगळे टिपणीच झाले. ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा अत्यंत महत्वाचा आणि प्रेम, भक्ती प्रेम मागणारा एक अत्यंत प्रसिद्ध असणारा, प्रचलित असणारा, सर्वांच्या कानावरून गेलेला अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाकडे येण्या अगोदर शास्त्राने काही वक्त्याला कारण दिलेले आहेत, वक्त्याला काही नियम दिलेले आहेत. वक्त्याने बोलत असताना इको नको, थोडा फक्त कमी करा. वक्त्याने बोलत असताना 40 भागामध्ये बोलावं असं शास्त्र सांगतं, पण वक्त्याला बोलायला वेळ नसेल तर त्याने 4 भागामध्ये बोलावं. पण वर्तमान होतंय काय, काही जाणकार लोकांसाठी बोलतो, एवढं गहनही बोलणार नाही की तुमच्या डोक्यावरून जाईल असं, अगदी सोपं बोलण्याचा प्रयत्न करतो. नक्की आहे का? वक्त्याने बोलत असताना 4 भागामध्ये बोलावं, जर त्याला 40 भागामध्ये बोलायला वेळ नसेल. त्यातला पहिला भाग आहे प्रतिज्ञा, दुसरा आहे परिहार, तिसरा आहे प्रस्तावना आणि चौथा आहे विशदीकरण. त्यातला दुसरा अत्यंत महत्वाचा भाग आहे परिहार, ज्याला शास्त्राने उपोद्घात म्हटलंय. यत कार्यम भवन वा घटनस्ति तस्य कार्यस्य कारणम यत प्रतिपादनम तदुपोद्घातत्वम. जे कार्य वर्तमान दिसते त्या कार्याच्या कारणाविषयी बोलणं याला परिहार म्हणजे उपोद्घात म्हणतात. काय कार्य आहे तर कीर्तन हे कार्य आहे. याला कारण काय आहे तर अनेक वर्षापासून सुरू असणारा आपल्या पूर्वसुरींनी, आपल्या पूर्वजांनी, आपल्या पूर्वसंतांनी वैकुंठवासी श्री संत लालाबाबा तथा वैकुंठवासी रंगनाथ काकांच्या या अत्यंत कुशल कृपाशीर्वादाने सुरू असणाऱ्या या भव्य दिव्य नामयज्ञामध्ये माझ्या जीवनातला हा दुसरा सप्ताह असेल. एक नरखेडला मध्यंतरी मागच्याच वर्षी दिवाळीच्या कालामध्ये एक सप्ताह झाला, ज्या सप्ताहाला 200 वर्ष झाले, द्विशताब्दी महोत्सव. गुरुवर्य वारकरी संप्रदायाचं वैभव असणारे आदरणीय रामायणाचार्य गुरुवर्य महाराष्ट्रभूषण असणारे वंदनीय श्री कंठभूषण असणारे रामरावजी महाराज ढोक यांच्या कुशल मार्गदर्शनाने सप्ताह झाला. सकाळची 7, संध्याकाळची 7, 15वं कीर्तन काल्याचं होतं. मी आत्मप्रौढी वाढवण्यासाठी सांगणार नाही, पण मागच्या वर्षी माझ्या जीवनात 200व्या वर्षाच्या सप्ताहामध्ये पहिलं कीर्तन झालं आणि त्यामध्ये दुसरा नंबर जर कोणाचा असेल तर तो रेडगावने नंबर लावलेला आहे. माझ्या जीवनात तरी निदान हा एवढ्या वर्षाचा असा असलेला प्रतिभावंत असा परमार्थ आणि त्यामध्ये मला प्राप्त झालेली सेवा काय की न जाणो, माझ्या अगोदर झालेले सर्व कीर्तनकार अधिकाराने, अभ्यासाने सर्व माझ्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, पण माझ्यासारख्या एका सामान्य साधकाकडे काय नवनाथ महाराजांना, तसं नवनाथ महाराज माझी कधी परीक्षा बघत नाहीत, पण त्यांना यावर्षी बघण्याची इच्छा झाली. नाही कळालं? मी घरी जाऊन येऊ एकदा, असू द्या. काही जणांना कळणार नाही तेही मला माहिती आहे, तेही मला कळेल, काही जणांना कळणार नाही हे, पण तरी सुद्धा मी अगदी सोपं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, अगदी साधं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. शास्त्राने सुद्धा वक्त्याला काही नियम घालून दिलेत. काय आहे, वक्ता वक्त्याचे नियम सांगत नाही, इथं मोठा गोंधळ आहे. काय आहे, वक्त्याने शास्त्राला नियम, वक्ता जरा बोलूच का, जाणकारांना कळेल. हे बाबा हे टाकू नको हा, नाही का, ते उगाच घरावर गोटे येतील. सध्याच माझा कोंब कुठंतरी उगवतोय, नंतर तो उगवायच्या आधीच मावळून जाईल बरं का, ऐक हा. आणि सध्या असंच चाललंय सगळं, मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, पण एवढं एवढं उघड बोलणार नाही. वक्त्याने सध्या श्रोत्यांचे नियम सांगितले, वक्त्याने सध्या गायकांचे नियम सांगितले, किती गावं, किती आवर्तनं, किती वाजवावं, सगळे नियम सांगितलेत. पण थोडं गणेश भाऊ आवाज द्या. वक्त्याने सगळ्यांचे नियम सांगितले, पण वक्त्याने वक्त्याचे नियम संदीप भाऊ कधीच सांगितले नाही. वक्त्यालाही शास्त्राने नियम घालून दिलेत. जरा एकच वाक्य बोलतो आणि थोडं पुढे चालतो, वेळ कमी आहे. एक नियम वक्त्याने श्रोत्यांच्या डोक्यावर लादला, मुळात तो नियम वक्त्यासाठीच आहे. कीर्तनात बडबड करू नका. जर तुम्ही कीर्तनात बडबड केली तर हा काय आट आहे तुमच्या, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होनी येईल जन्म. तुम्ही कीर्तनात बडबड करू नका. तुम्ही जर कीर्तनात बडबड केलीच ना, तुमच्यासाठी नियम आहे, बडबड करू नका. जर तुम्ही कीर्तनात बडबड केली तर तुम्ही बेडूक होऊन जन्माला याल. हा नियम तुमच्यासाठी नाहीच आहे, मुळात हा नियम आमचा आहे. नाही कळालं? शास्त्राविरहित, संत वाङ्मयाविरहित, पुराणाविरहित जेवढं कीर्तनात बोलल्या गेलेलं आहे ते बडबडच आहे. आणि असं जर कोणी कीर्तनी बडबड करेल तर तो बेडूक होणी जन्माला येईल. परवाच्या दिवशी मनात भावलेला एक भाव आहे की तुकोबारायांनी कदाचित हे प्रमाण आपल्यासाठीच केलेलं आहे. कीर्तनी बडबड म्हणजे संत वाङ्मयाविरहित, शास्त्राविरहित, पुराणाविरहित जो कोणी कीर्तनी बडबड करेल तो बेडूक होणी जन्माला येईल. शास्त्राने वक्त्याला चार नियम असे बरेच प्रमाण आहेत जे आपण दुसऱ्याच्या डोक्यावर लादलेत. चला, मला सध्या तिकडे जायचं नाही, अगदी सोपं बोलण्याचा प्रयत्न करतो. या अनुषंगाने सुरू असणाऱ्या भव्य दिव्य नामयज्ञामध्ये आदरणीय आमचे परमस्नेही परममित्र वंदनीय गान सम्राट नवनाथ महाराजांच्या या एका फोनमुळे हा येण्याचा योग आहे. कीर्तनाकरता उपस्थित असणारे महाराष्ट्रातील सर्व नामवंत वारकरी महावैष्णव आहेत. त्यामध्ये हरिभक्तपरायण आदरणीय ज्यांनी सुंदर चाल गायली, आरंभ एवढा सुंदर केला, मी आज फार गाणार नाही, मला ते मी जेव्हा कोणी नसलं तेव्हा मी गातो. हरिभक्तपरायण आदरणीय आमचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे ते आमचे आमचे विशालदादांचे परमसखे हरिभक्तपरायण आदरणीय शिवराम महाराज बोराडे. एकदा दादांसाठी खरंच जोरदार टाळ्या वाजवा. तुम्हीच राहिले होते फक्त नाशिकमधले माझ्या कीर्तनात आता यायचे, सगळेच झाले. मी नंबरच लावत होतो, मी महाराजांना फोनच लावणार होतो की ते एकदा त्यांना सांगावं तेवढं काहीतरी. आदरणीय शिवराम महाराज पहिल्यांदाच माझ्या कीर्तनाला आहेत, महाराजांच्या चरणावर दंडवत करतो. इकडून आदरणीय नवनाथ महाराज आहेत. वा तालभूषण आपल्या गावालाच ना, तालभूषण हरिभक्तपरायण. मला वाटते मागेही माझे काही कीर्तन महेश महाराजांनी वाजवलेत आपल्या कुर्णलीला. हरिभक्तपरायण आदरणीय महाराष्ट्राचं वैभव तुमच्या तब्येतकडे पाहून वाटत नाही बाहेर असं की कोणी असं तप वाजवत असेल. आणि तसंही नाशिकमधले पकवाजे थोडे तब्येती ते सगळे पाहून घ्या बरं का. हरिभक्तपरायण आदरणीय महेश महाराज आहेत. इकडून आदरणीय आमचे हरिभाऊ आहेत. सर्व विनेकरी बाबा इकडून गायनासाठी उपस्थित असणारे वंदनीय हरिभक्तपरायण समाधान महाराज आहेत. वा वा वा, बघा समाधान. इकडून आधीच गायकाला कोणता राग गावा हे सांगणारे हार्मोनियम काय संतोष भाऊ, असं नका करू. कधी कधी गायक संतोषी नसतात. हा, कारण त्यांचं टिपण तेवढं भूप मधलंच असतं. कसं सारे ग प ब सा, सारे ग प ध सा, नाही का? भूपचे नोटेशन आहे असं म्हणतात, ते माहित नाही. संतोष महाराज आहेत. इकडून सगळे बालवारकरी गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, चोपदार माझ्या आधीच अर्धा तास आधी आले आहे. सर्वांच्या चरणावर दंडवत करतो. तुम्ही म्हणाल आम्ही आलो ना एवढ्या थंडीत, तुमच्याही चरणावर दंड. तुम्ही कीर्तनाला बसलेले देव, तुमच्या चरणावर दंडवत करतो. घरी झोपलेले ब्रह्मदेव, त्यांच्या चरणावर दोन वेळेस करतो. आणि ज्यांचा सप्ताहाचा 7 दिवस संबंध आला नाही पण उद्या येणार आहे असे इंद्रदेव, त्यांच्याही चरणावर दंडवत करतो. आणि अभंगाच्या पदापदाच्या चिंतनाकडे येतो. माझ्यावर प्रेम करणारे आमचे संदीप भाऊ, कुर्णोलीची काही मंडळी आली, इकडून खेडगावचे काही वारकरी आले, या सर्वांच्या चरणावर दंडवत करतो आणि अभंगाच्या पदापदाच्या चिंतनाकडे येतो. वेळ कमी आहे, भजन करा. विठाल. भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमा विण नाही समाधान. सेवेकरता निवडलेला अभंग श्री संत शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा अत्यंत महत्वाचा अभंग. या अभंगामधून शांती ब्रह्म एकनाथ महाराज भगवंताच्या पुढे प्रेम सुख मागतात. प्रेम मागतात या एका शब्दावरून चिंतनाला प्रारंभ करतो, कारण सध्या जगाला प्रेम सांगण्याची नितांत गरज आहे. या जगाला प्रेम सांगितलं पाहिजे, कारण या सध्याच्या लोकांना प्रेम कशाला म्हणतात हेच कळालं नाही. मी यावर पुढे बोलणार आहे. संत प्रेम मागतात. पहिल्यांदा दोन ज्ञानोबारायांच्या ओव्या सांगतो आणि पुढे चालतो. ज्ञानोबाराय असं म्हणतात, व्यवहारात मिळणाऱ्या सर्वच वस्तू एकतर प्रारब्धाने मिळतात किंवा प्रयत्नाने मिळतात. पण काही वस्तू अशा आहेत ज्या प्रारब्धाने मिळत नाहीत आणि प्रयत्नाने मिळत नाहीत, त्या कृपेनेच मिळवाव्या लागतात. नाही कळालं? ज्ञानोबारायांची सुंदर ओवी आहे. भाग्याचे निवडसे उद्यमाचे निमिसे, संपत्ती जाता पैसे घररी घे. भाग्याचे नी म्हणजे प्रारब्धाचे नी आणि उद्यमाचे नी म्हणजे प्रयत्नाचे नी. संपत्ती जाता पैसे घररी घे, आपैसे घररी घे, संपत्ती जात, पण केव्हा? भाग्याचे नी अथवा उद्यमाचे नी. व्यवहारातल्या सगळ्याच गोष्टी एकतर प्रारब्धाने किंवा प्रयत्नाने मिळतात, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या प्रारब्धाने मिळत नाहीत, ज्या प्रयत्नाने मिळत नाहीत, त्या फक्त कृपेनेच मिळवाव्या लागतात. त्या अशा काही वस्तू आहेत. बघा तुम्ही, काही गोष्टी प्रारब्धाने मिळतात, काही गोष्टी प्रयत्नाने मिळतात. ते पूर्वसुरी नेहमी सांगत आलेले. काही गोष्टी प्रयत्नाने मिळतात आणि काही गोष्टी प्रारब्धात असाव्या लागतात. ते नेहमी सांगितलं जातं आपल्याला.
काही काही वस्तूंसाठी प्रयत्न केलेच पाहिजे. ते APJ Abdul कलामांचं वाक्य आहे. सध्या मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, काहीतरी मी मोठं झालं पाहिजे स्वप्न मुलांच्या पुढे असतात. ते अब्दुल कलामांचं एक वाक्य आहे, फार गोड वाक्य आहे. मी आता त्याच्यासाठी वेळ नाही घेणार, परत परत ते म्हणणं ते रील्स टाकणं त्याच्यासाठी नाही घेणार मी. मी असं म्हणेल, APJ Abdul कलामांचं वाक्य आहे, सपने वो नहीं होते जो नींद में आते हैं, सपने वो नहीं होते जो नींद में आते हैं, सपने वो होते हैं जो नींद नहीं आने देते. स्वप्न ती असतात जी पूर्ण करण्यासाठी मनुष्याला झोप येत नाही आणि सतत उद्यमशील त्या स्वप्नांसाठी मनुष्य असतो. ती वस्तू मिळवण्यासाठी, म्हणजेच व्यवहारातल्या काही वस्तू प्रयत्नाने मिळतात आणि काही वस्तूंसाठी तुम्ही कितीही प्रयत्न करा मिळत नाहीत त्या वस्तू, त्या आपल्या भाग्यात प्रारब्धातच असाव्या लागतात. हे जुनं वाक्य आहे. एका मुलाचं लग्न झालं, 22-23 वर्षाचा मुलगा. आमच्याकडे जरा लवकर लग्न होतात, तुमच्याकडे माणसाचे लग्न होतात, आमच्याकडे तरुणांची लग्न होतात. हा, 22-23 वर्षाच्या मुलाचं नवीनच लग्न झालं. आता लग्न नवीनच असतं, त्यातल्या त्यात हे पण 2G मध्ये कळायला हवं. हा, एक नवीनच मुलाचं लग्न झालं आणि त्याने विचार केला, म्हणे आता काय कर्ज झालं लग्नाचं, खूप कर्ज झालं, दाखवायचं ना जगाला लग्न करायचं म्हणून लग्न केलं आणि फार कर्ज झालं. आई वडील नव्हते, त्याला वाटलं आता.